वाय झिरो नंबर लाव. मम्मी, आईची मम्मी झिरो वन लाव. डबल नको लावू हा.
आईची मम्मी कुठे?
आईची मम्मी घरी व्हायची.
कुठल्या कुठल्या घरी आहे?
वाईट वाटलं.
व्हाईटवाल्या?
हा, या या वाईट वाला या.
कुठल्या व्हाईटवाल्या घरी आहे?
या.
आणि मामाची मम्मी?
या.
मामाची मम्मी कुठे?
मामाची मम्मी बघ ना.
कुठे आहे मामाची मम्मी?
ही बघ.
मग आताच फोन करत होतीस ना मामाची मम्मी. आता कोणाला फोन करतेस?
पोलिसाला
हा, पोलीसला.
लाव, पोलिसाला सांग. झिरो वन झिरो वन लाव.
झिरो वन लाव.
तू लावून बोल. तिला घेऊन जा, येऊन म्हणून सांग.
Zero one. Hello hello, मम्मीची अंकल घेऊन जा तिला, जा घेऊन जा.
कुणाला?
मम्मी तुझे ना अंकल.
माझे कुठले अंकल? कधी आलेले? आणि मला का घेऊन जा? मी काय केलंय?
मी टी शर्ट घेऊन जाऊ बोल.
टी शर्ट घेऊन जा बोलते.
हा.
पण मम्मीला घेऊन जा बोललीस ना तू.
झिरो वन.
जाऊ का मी?
नको नको.
मग तू सांगितलंस ना फोन करून, मग सांग आता फोन करून येऊ नका.
झिरो वन झिरो लाव.
नको.
अंकलला अंकलला फोन करून सांग मम्मीला नको घेऊन जाऊ.
हा. हॅलो अंकल, घेऊन नको जावा. मम्मी झोपली आहे, मम्मा नाही घेते.
हम्म.
बंद का मम्मी?
तू बंद कर.
ते बंद केलं ना बघ.
ते चालूच आहे.
बंद आहे.
ठेवून दे फोन आणि लाईट बंद करून झोपायचंय आता. मामाला सांग उठायला, अंथरूण टाकायचं.
कुठले मामा?
देते मी. देते.
पहिले सा पहिले उठायला सांग, नंतर दे.
मामा उठ ना. आई उठ.
मामा झोपलाय मागे.
मग उठ ना.
मामाला उठा.
मामा उठ. मामा उठ ना, अजून टाकायचं. आई.
चालला बा आता डोळे झाकून, नशा चढल्यासारखं.